स्टेजला आहे हे आपण समजून घेतलं होतं. आज आपण एक खूप इंटरेस्टिंग टर्म समजून घेणार आहोत. तर रेपो रेट म्हणजे काय? पहा की आपण रेपो रेट जो आहे तो बऱ्याचदा पेपरमध्ये वाचत असतो की रेपो रेट वाढवले, तर हे फायनान्सच्या पेजवर आपण वाचतो, पण आपल्याला नक्की या रेपो रेट काम काय असतं की बँका आपल्याकडून किंवा आर बी आयकडून पैसे घेतात आणि ते आपल्याला कर्जाच्या स्वरूपात वा वाटतात. हे साधं बँकांचा एक बेसिक जो काम आहे हे आहे. हे हा जो इंटरेस्ट रेट आहे तो म्हणजे रेप रेपो रेट. साध्या अगदी साध्या भाषेमध्ये रेपो रेटचा अर्थ हा आहे की जेव्हा बँकांना काही शॉर्ट टर्मसाठी पैसे द्याय द्यायचे असेल तर ते काही गव्हर्नमेंट सिक्युरिटीज त्यांच्याकडे लेंट म्हणजे त्या जस्ट फेब्रुवारीमध्ये आर बी आयने रेपो रेट पॉईंट ट्वेंटी फायने इकॉनॉमी जे आहे, आपले जे अर्थचक्र आहे की ते जोरात फिरवायचं का हळूहळू फिरवायचं, साध्या भाषेमध्ये त्यांची ग्रोथ हळूहळू कमी होते. तर ही परिस्थिती मागच्या दोन वर्षामध्ये जास्त प्रमाणात महागाई पण आपल्याला कमी हवी, तर तो हा एक ॲडव्हर्स इफेक्ट होतो की महागाई वाढायला लागते. मग त्या जो काही